नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उद्योग क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या सविता तारळे यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार,
आज तुम्ही स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर आलात, त्यासाठी तुमचं सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
आता एक तुम्ही एक उद्योजिका आहात, आदर्श उद्योजिका म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, तर हा प्रवास कसा होता तुमचा, काय सांगाल?
मला हा म्हणजे माझा प्रवास अत्यंत म्हणजे थोडा खडतर आणखी चांगला असं दोन्हीही माझा म्हणजे हा प्रवास आहे. प्रथम मी तुमचे स्पीड न्यूजचे मी आभार मानते, तुमच्या सर्व टीमचे मी आभार मानते, कारण मला जो महाराष्ट्र भूषण जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र भूषण पुरस्कार जो तुम्ही प्राप्त दिला आणि तुम्ही सन्मानित केला त्याबद्दल मी सर्व तुमच्या टीमचे प्रथम मी आभार मानते. तर मला उद्योगामध्ये म्हणजे माझ्या म्हणजे पहिल्यापासूनच माझं थोडंसं फार म्हणजे ध्येय माझं हे होतं, म्हणजे लग्नाआधी मी जॉब करत होते. माझ्या लग्नाआधीचे नाव माझे सविता बाबूराव बुड्ढे. मग लग्न झाल्यानंतर माझ्या मिस्टरांचा बिझनेस होता, मग त्याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे त्यांना सह सहभागी होऊन त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांना आपण काहीतरी थोडंसं अजून मोठं करूया म्हणून मी त्यांना हातभार लावला. त्यामध्ये मला माझ्या जिल्हा उद्योग भवनच्या ज्या कुर्लेकर मॅडम होत्या त्यांचा फार मला सपोर्ट झाला. म्हणजे त्यांनी मला हा उद्योग कसा तू अजून थोडं भांडवल जास्त करून मोठा कर ह्याच्यासाठी खूप त्यांचे मला मोलाचं सहकार्य लाभलं. तसेच माझी बहीण अनिता कुजट, तसेच माझे जिजाजी सदाशिव कुजट ह्यांचाही मला भरपूर माझे बिझनेस मोठा करण्यासाठी हातभार लागला. मी माझा बिझनेस चांगल्या प्रकारे आता सध्या आमचं एक छत्तीस वर्ष झालं दुकान चालू आहे. पूर्वी माझ्या सासऱ्यांचं सासरे शंकरराव ताळे त्यांचं म्हणजे अडत दुकान होतं लक्ष्मीपुरीमध्ये, होलसेल होतं म्हणजे. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी इकडे चालू केलं आणि हा आम्ही व्यवसाय दोघांनीही मिळून, माझ्या मिस्टरांचा भरपूर ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, त्यांनी मला भरपूर सपोर्ट केलेला आहे, त्यामुळे मी इथेपर्यंत पोहोचलेले आहे. कारण आज ही व्याख्या मला थोडीशी बदलते विसाव्या ह्या ह्याच्यामध्ये, की पूर्वी कसं होतं की एखाद्या पुरुष यशस्वी पाठीमागे स्त्रीचा हात असतो, पण आता ही व्याख्या थोडी बदललेली आहे की एखाद्या यशस्वी स्त्रीच्या मागे आता पुरुषाचा हात आहे. हे आता अगदी म्हणजे प्रकर्षाने आता ह्या नवीन यशामध्ये एवढ्यासाठी मला ह्या मुलांनाही आता आधुनिक ह्या मुलांना सगळ्यांना हे करायचं की खरंच व्यवसायामध्ये जर का आपण चांगलं लक्ष घालून केलं तर खूप आपण सक्सेस होऊ शकतो. म्हणजे आणि
मग तुम्ही आता उद्योग हा चालवता, तर नेमका कशाचा उद्योग करता, काय सांगा?
आमचं किराणा मालचं दुकान आहे. म्हणजे आता छत्तीस वर्ष झालं आमचं किराणा मालचं दुकान चालू आहे. म्हणजे कस्टमर पण चांगले आहेत आमचे, उधारी रोख असं दोन्ही आमचा व्यवहार चांगला आहे. म्हणजे असं काय आम्हाला फार प्रॉब्लेम नाही आहेत आता म्हणजे सध्या, कारण आम्ही जे होतं ते आम्हाला भांडवल उपलब्ध नव्हतं, ते आम्ही उपलब्ध करून सगळं शून्यातून सगळं आम्ही पुन्हा निर्माण केलेलं आहे. म्हणजे त्याच्यात माझ्या मिस्टरांचं भरपूर मला साथ चांग म्हणजे आहे, त्यांना मी सपोर्ट केलेला आहे, त्यामुळे आज आम्ही इथंपर्यंत पोहोचलेलो. तसेच माझ्या कुटुंबाचं पण मला जास्त सहकार्य चांगले आहे, कारण माझी मी जेव्हा म्हणजे हा बिझनेससाठी मला भांडवलाची गरज होती तेव्हा मला ज्या आमच्या गोरलेकर मॅडमनी जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी माझ्या मुलं लहान होते तेव्हा माझे सासूबाई आनंदीबाई तारळे आणि माझी आई शारदा बुड्डे यांचं मला खूप सहकार्य लागलेलं आहे, कारण त्यांच्यामुळेच तर मी बिझनेस कोर्स गव्हर्नमेंटचं मी सर्टिफिकेट मिळवलं आणि बिझनेस कसा करायचा हे खूप मी अभ्यास के केला त्याच्यावर, आणि त्यामुळे मी चांगली सक्सेस झाले. म्हणजे त्यामुळे मला घरच्यांचा खूप सपोर्ट होता.
म्हणजे किराणा मालाचं तुम्ही छत्तीस वर्षापासून तुम्ही ते आतापर्यंत करत आहात, मग त्यामध्ये कसे बदल होत गेले?
हो,
तुम्ही लक्ष्मीपुरीत सुरुवातीला ते सुरू केलेलं, मग कसे बदल होत गेले?
हां, म्हणजे माझ्या सासऱ्यांचं होतं लक्ष्मीपुरीमध्ये, त्यांचं चांगला होता बिझनेस म्हणजे तेव्हा, पण ते काय ते नंतर मध्ये त्यांचं एक्सपायर झाले, त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांना थोडं टेन्शन आलं आणि मग त्यांनी इकडे जवाहरनगरमध्ये दुकान, घरीच आहे आमचं दुकान म्हणजे, तर त्यांनी चालू केलं. त्याला थोडेसे पहिले प्रॉब्लेम आले, म्हणजे तेव्हा गिराईक येत नव्हते, कारण व्हरायटी किराणा मालमध्ये कसं आहे, व्हरायटी भरपूर ठेवाव्या लागतात तरच ते तुम्हाला, कारण अनेक गोष्टींची ह्या म्हणजे जीवनावश्यक गोष्टी आहेत, तर ह्या खूप ठेवाव्या लागतात. तर आम्ही ते भरपूर म्हणजे चांगलं जास्तीत जास्त गिरायकांना एके ठिकाणीच मिळावा हा आमचा खूप प्रयत्न होता. म्हणजे इवन आम्ही कोथिंबीर, मिरची वगैरे, कांदे, बटाटे सगळं किराणा मालमध्ये आम्ही सगळ्या गोष्टी ठेवल्यामुळे एकाच वेळेला गिरायकांना तिथे मिळत असल्यामुळे त्यांचा सपोर्ट खूप त्यांना फार बरं झालं म्हणजे गिरायकांना.
माझ्या स्कॉलर, त्यामुळं माझं जीवन सगळं मी त्यामध्येच व्यतीत केलं. माझं जीवन परत जगू लागले.
आणि लॉकडाऊनचे तर आम्ही तुम्हाला अनुभव सांगतो की खूपच म्हणजे त्यावेळेला तर आम्हाला स्ट्रगल करावा लागलाय, कारण त्यावेळेला किराणा ही आवश्यक गोष्ट होती, त्यामुळे आम्ही खूप रिस्क घेऊन ही सगळी म्हणजे त्यावेळेला आम्ही का केलेली आहेत कामं, लिस्ट अगदी ठेवून आम्ही असं बाहेर ठेवणार वगैरे, पण त्यामुळे आमचे गिराईक अजूनही आम्हाला मानतायत की त्यावेळेला आम्ही त्यांना खूप मदत केली, म्हणजे त्यामुळं आहे आता छान चांगला बिझनेस आहे म्हणजे आमचा.
मदत केली. मग हा किराणा मालाचं भविष्यात तुम्ही कुठं पाहता? म्हणजे एक बाजार व्हावं स्वतःच अशी सुद्धा इच्छा असते, तर स्वतः तुम्ही कुठं पाहता त्या उद्योगाला तुमच्या?
म्हणजे मला का म्हणजे हा बिझनेस चांगलाच आहे, म्हणजे कारण का तर ही जीवन आवश्यक वस्तू असल्यामुळे हा बिझनेस कधी थांबू शकत नाही. म्हणजे आपल्या जोपर्यंत आपण करू शकतो तोपर्यंत आपण करू शकतो, म्हणजे आपल्या जोपर्यंत आपले हातपाय चालू आहेत तोपर्यंत ह्याला ह्या जी म्हणजे किराणा मालला मरण नाही आहे, कारण ही जीवनावश्यकच गोष्ट आहे. प्राची स्टोर्स हे दुकान म्हणजे माझं छत्तीस वर्ष चालू आहे, बऱ्यापैकी माझं मोठं चालू आहे. फक्त मला काय की पुढे म्हणजे आता हे मॉलमध्ये कसं सगळ्या वस्तू मिळतात, पण त्यामुळे लोक तिथे जातात, तर माझी इच्छा तीच आहे की हे थोडं मोठं व्हायला पाहिजे आणि अनेकांना तिथे नोक म्हणजे ज्या आता सध्या मुलांना गरज आहे कामाची, तर ते माझं द्यायची फार इच्छा आहे की काहीतरी त्यातून मुलांना इन्कम सोर्स होऊ दे म्हणून त्यांचा, आणि चांगलं आपली बेकारी कमी व्हावी ही माझी इच्छा आहे. आणि जास्तीत जास्त आमचा तो प्रयत्न आहे की अजून आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये सुधारणा करून तर बऱ्याच गोष्टी आम्हाला चांगल्या आहेत. तर माझे जवाहरनगरमध्ये प्राची स्टोर्स म्हणून आमचं प्रसिद्ध आहे दुकान म्हणजे, तर त्याच्यातून म्हणजे हे दुकान फार चांगलं आहे म्हणजे आमचं. त्यामुळे रिझल्ट पण आमचे गुगलवर तुम्ही सर्च केला तर खूप म्हणजे आम्हाला रिझल्ट ते सगळ्यांचे चांगले आहेत म्हणजे.
म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला डीमार्ट किंवा रिलायन्स मध्ये तुमचं नाव प्राची स्टोअर आलेलं तुम्हाला बघायचं आहे.
हो, खूप आवडेल मला, म्हणजे फार आवडेल मला ते, म्हणजे त्याच्यासाठी आमचे म्हणजे प्रयत्न असतातच चालू म्हणजे.
प्रयत्न चालू आहे. मग भविष्यात तुम्ही ते नक्की करा,
हो हो, करणार करणार, कारण माझे मिस्टर फार म्हणजे फार कष्टाळू आहेत. म्हणजे माझ्या मिस्टरांचं भरपूर म्हणजे मी बाकीचे व्यवहार त्यांचे मी भरपूर सांभाळते, पण ह्याच्यात त्यांची खूप चिकाटी आहे. म्हणजे सकाळी आमचं आम्ही सात वाजता दुकान उघडतो की कारण सगळ्यांना ऑफिसला वगैरे जायचं असतं, कुणाचं खोळंबा व्हायला नको म्हणून आम्ही सात वाजता दुकान उघडतो आणि आम्ही नऊ वाजता रात्री बंद करतो. दुपारी फक्त आमचं दोन तास बंद असतं दुकान. पण बाकी आम्ही बिझनेसवर जास्त माझे माझे मिस्टर तर खूप प्रामाणिक आहेत म्हणजे त्यामध्ये, की जे लोकांची गैरसोय होऊ नये एवढीच आम्ही काळजी घेतो म्हणजे सगळ्या गोष्टी.
भर देता. म्हणजे एक आपली जबाबदारी असते लोकांची गैरसोय होऊ नये, ते प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे.
हो हो, गैरसोय होऊ नये म्हणून, कारण हो त्यांचा आम्ही विचार करतो फार म्हणजे आधी अगदी म्हणजे माझे मिस्टर तर खूपच म्हणजे त्यामध्ये हे आहेत, म्हणजे त्यांच्या सपोर्टमुळेच या बऱ्याच गोष्टी व्यवस्थित होत आहेत म्हणजे.
हम्म. आता तुम्ही उद्योगाबरोबर भजनी मंडळ सुद्धा तुमचं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, बस. माझं प्रथ मला पूर्वीपासून गाण्याची आवड होती. मग जेव्हा मी म्हणजे मला आपण काहीतरी हे बिझ आपण सगळं व्याप सांभाळून काहीतरी एक वेगळं केलं पाहिजे आपल्याला, कारण आपण लाईफ जगत असताना फक्त काय खाऊन खातो पितो आपण बऱ्याच गोष्टी करतो, पण त्याबद्दल सुद्धा आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे, हे माझ्या सतत माझ्या डोक्यात विचार असायचा. तर माझा असंच एक गीत बहार गीत बहार म्हणून आम्ही ग्रुप केलेला होता. त्यामध्ये माझी मैत्रिणी स्मिता मोरे म्हणून तिना तिचा मला खूप सपोर्ट होता. तिने मला भयंकर म्हणा आपण हे करूया म्हणून आम्ही दोघींनीही मिळून खूप म्हणजे चांगले बरेच ठिकाणी आम्ही कार्यक्रम केले. तसेच मग आमचे जवळ स्वामी समर्थ मंदिर आहे, मी स्वामींची खूप निश्चय भक्त आहे, तर तिथे आमचे ते राजेंद्र खैरमोडे सर आणि विद्या खैरमोडे वहिनी यांच्या प्रेरणेतून आम्ही भजनी मंडळ तयार केलं.
मुळाशी तुम्ही म्हणजे आधी तुम्ही भागवत भागवत तुम्ही
कारण बऱ्याच जणींना काहीतरी आपण भजनी मंडळ काढूया म्हणून आमच्या सरांचं मला सारखं सांगणं होतं, तर तर आम्ही ते सगळ्यांनी मिळून करूया म्हणून मग त्यांच्या प्रेरणेतून माझं भजनी मंडळ तयार झालं.
नंतर आधी तुम्ही गावात
तशीच माझी मैत्रीण अनुराधा मिरजकर ती योगा घेते, मग आम्ही दोघींनीही ती योगा तिथे तिने चालू केला आणि मी माझं भजन चालू केलं. असं करून आम्ही सगळं म्हणजे बरेच कार्यक्रम आम्ही सामाजिक वगैरे भरपूर आम्ही कार्यक्रम भजनी आपल्या महालक्ष्मी मंदिरात केलेत आम्ही कार्यक्रम नवरात्रीमध्ये, बरेच इतर ठिकाणी गावी वगैरे बरेच ठिकाणी आम्ही भजनाचे, कारण त्यातून आम्हाला खूप आनंद मिळतो भजनाच्या ह्याच्यातून. आमचे युट्यूबवर चालू आहेत सध्या कार्यक्रम, बी चॅनलला आमचे तीन कार्यक्रम झाले देशभक्तीवरचे वगैरे, असे बरेच आमचे उपक्रम. त्यामुळे आम्हाला ह्याच्यातून खूप आनंद मिळतो, कारण आम्ही फक्त काय हे म्हणजे पैसा हे म्हणून नव्हे, पण ह्यातून आपण एक आनंद घेतो सगळेजण मिळून असलं की. आणि हा भक्तिमार्ग खूपच म्हणजे मला तर आवडतो खूप, म्हणजे ह्याच्यातून मला भरपूर समाधान मिळतं, आनंद मिळतो, कारण हे वेगळंच आहे म्हणजे भजन भजन हे फार वेगळं म्हणजे माझ्यासाठी तर खूप म्हणजे हे आहे. तसंच माझ्या भजनी मंडळातल्या अगदी म्हणजे त्या माझ्या सौ ललिता कदम, सौ अनिता पाटील, सौ हेमलता पवार पवार ह्या तर माझ्यासाठी अगदी ब्रह्मा विष्णू महेश्वर रूप आहेत, कारण त्या सतत माझ्या पाठी असतात. आणि आमचं हे सगळं स्वामी ओम स्वरतरंग भजनी मंडळ जवाहरनगरमध्ये आमच्या आता सध्या प्रसिद्ध आहे, म्हणजे सगळीकडे कुठेही तुम्ही युट्यूबला सर्च केला तरी तुम्हाला मिळतं. म्हणजे
ते युट्यूब चॅनेल तुमचं आहे तर मग ते स्वतः तुम्ही चालवता की कुणी दुसरं चालवतं?
नाही नाही, मी स्वतः चालवते. मी माझ्या भजनी मंडळाचे कार्यक्रम घेते, आम्ही मंदिरात आमच्या घेतो किंवा इतर आम्ही आता कुणाच्या तरी घरी हॉलमध्ये किंवा इतर कुठेही आमचे कार्यक्रम असतात तेव्हा आम्ही ते हे करून प्रसारित करतो आम्ही युट्यूबला.
मग ते
म्हणजे बरेच आम्हाला लाईक्स वगैरे आलेले आहेत, म्हणजे आवडतो सगळ्यांना कार्यक्रम म्हणजे आमचा.
हम्म. मग ते चॅनेल मॉनिटाईज वगैरे झालंय का?
हो झालं, म्हणजे भरपूर हे झालेलं आहे आमचं, त्याच्यातून आम्हाला भरपूर म्हणजे आनंद मिळतो की चला आपण म्हणजे आम्ही फेमस खूप झालो त्यामुळे म्हणजे.
झालं? हम्म.
आणि याच्यातनं सुद्धा आम्ही बी चॅनलला सुद्धा केलेले आहेत, आमचे रेडिओला सुद्धा झालेले आहेत गाणे हो सकाळचे, तेव्हा ते एफ एमला आमचे झाले, टोमॅटो एफ एमला हो हो झालेले आहेत आमचे अभंग वगैरे झालेले आहेत.
झालं. हम्म, सकाळी पहाटे.
म्हणजे जास्तीत जास्त आम्ही भजनाचेच कार्यक्रम घेतो.
हम्म, त्यावर भर देता.
आणि मी माझ्याकडे कसं भजन क्लासेस मी घेते, कारण माझे चार परीक्षा झालेल्या आहेत, त्यामुळे मी भजन शिकवते.
हम्म.
म्हणजे माझ्या माझ्याकडे आता ह्या पंचवीस तीस महिला माझ्याकडे शिकायला आहेत, म्हणजे पेटीवर माझ्या पेटीला बाळकृष्ण शिंदे सर म्हणून आहेत, ते घेत आहेत.
हम्म.
आमचं आहे म्हणजे चालू आता सध्या भजनी मंडळ व्यवस्थित. म्हणजे
मग उद्योगाबरोबर तुम्ही ते सुद्धा करता.
ते करून नंतर आम्ही मग हे आमचं जेव्हा योगा भजनी मंडळ आमचं झालं त्याच्या म्हणजे ते हे प्रसिद्ध आमचं हे जेव्हा भजनी मंडळ प्रसिद्ध होण्यासाठी आम्हाला ते ह्याचे सकाळचे म्हणजे उमाकांत नलवडे सर, प्रकाश नलवडे सर ह्यांचं आम्हाला खूप मोलाचं सहकार्य लागलं त्यावेळेला, की त्यांनी आम्हाला, कारण कसं होते कुठलीही गोष्ट करताना आपली थोडी लोकांना माहिती झाली पाहिजे ना, तरच माहिती पडते की हे जवाहरनगरमध्ये आहे म्हणून.
हम्म.
मग तसं आमचं सगळं पब्लिक होत, आम्ही आमचा सगळा मिळून साऱ्याजणी ग्रुप आमचा आम्ही तयार केला. मिळून साऱ्याजणी ग्रुप तर आमचा इतका म्हणजे चांगला आहे मिळून साऱ्याजणी ग्रुप की खूप म्हणजे आम्ही सगळ्याच गोष्टीमध्ये म्हणजे सगळं एकत्रित आम्ही बऱ्याच गोष्टी करतो.
लॉकडाऊनमध्ये तरी आम्ही म्हणजे आमचा एक तुम्हाला म्हणजे इतके अनुभव आम्हाला झालेले आहेत लॉकडाऊनमध्ये की आम्ही कुणालाही म्हणजे कुणाचा वेळ असा कुठेही हे व्हायला नको, कुणी नाराज व्हायला नको म्हणून आम्ही घरातून सगळे उपक्रम केले. भरपूर आध्यात्मिक केले, पारायण केले, भरपूर आम्ही उपक्रम करून सगळेजण खुश राहिलो. त्यामुळे आम्हाला लॉकडाऊन कधी संपलं हे कळलंच नाही. म्हणजे पूर्ण अगदी लहानपण सुद्धा आम्ही तेव्हा अनुभवलं की आम्ही लहानपणीचे सगळे खेळ शेअर केले एकमेकींना करून घरातून.
हम्म.
असेच काहीतरी रोज एक वेगळं काहीतरी आम्ही करायचो की पूर्वीचे तुमच्या लग्नाचे चला आपण जे लागले ते फोटो, मग त्यावेळेला सगळ्यांनी अल्बम काढले. म्हणजे असे बरेच आम्ही कार्यक्रम करून असे बरेच आम्ही कार्यक्रम करून पूर्ण म्हणजे ऑनलाईन सगळं असं योगा आम्ही ऑनलाईन केला, भजनाचे सुद्धा ऑनलाईन आम्ही, तेव्हा एकत्र भेटणं हेच नव्हतं.
नव्हतं,
लॉकडाऊनचा काळ तो खूप म्हणजे हे होता, कठीण होता, पण तो आम्ही इतका कठीण केला नाही, तो सोपा केला आम्ही की आम्ही मोबाईलमुळं टचमध्ये राहिलो सगळेजण.
भयंकर होता,
म्हणजे खूप छान आमचा त्या हे झाला. त्यामुळे आमच्या मिळून साऱ्या ग्रुप जवाहरनगरमधला अगदी फेमस ग्रुप आहे म्हणजे आमचा सगळा खूप आमच्या ह्या सगळ्या सखी म्हणजे पन्नास जणी आहे आम्ही एकत्र.
म्हणजे भागात फेमस आहे.
मॅडम तुम्हाला म्हणजे सांगायचं म्हणजे आम्ही आता गेले पंचवीस वर्ष झालं आम्ही एकत्र आहे की खंड न पडता, म्हणजे एकही त्यातली बाजूला नाहीये, म्हणजे इतकं आम्ही एकमेकींना प्रेम देऊन हो कनेक्टेड आहे आम्ही.
हम्म. कनेक्टेड आहात.
सगळ्यांचे विचार एकसारखे असल्यामुळे हे सगळं घडत गेलेलं आहे.
हम्म.
आणि ट्रिप ही आम्ही भरपूर काढतो, म्हणजे ट्रिप आमच्या अगदी म्हणजे वर्षातल्या तुम्ही चार पाच तरी होतातच मोठ्या वगैरे, उत्तर भारत दक्षिण भारत सगळं फिरून झालेलं आहे म्हणजे आमचं. असंच आम्ही सगळ्या टीम आमची जातो, मग एकच बस होती आमची, त्यामुळे मजा येते म्हणजे असे.
हम्म.
हो एकत्र मिळून आम्ही बरेच कार्यक्रम करतो म्हणजे.
एकत्र मिळून आता भजनी मंडळ चालवता, स्वतःच युट्यूब चॅनेल सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही हँडल करताय, चॅनेल मॉनिटाईज सुद्धा आहे.
हो हो
तर आज या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्ही भजनातील काही चार ओळी म्हणाल का?
हो म्हणते ना, कारण मला माझ्या स्वामी समर्थांच्या म्हणजे गाण्याची फार आवड आहे. तर मी एक म्हणून दाखवते तुम्हाला अंतरा. ओठी समर्थांचे नाम हे आले, ओठी समर्थांचे नाम हे आले, अक्कलकोटी वाटेवर पाऊल निघाले, अक्कलकोटी वाटेवर पाऊल निघाले. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वारियात वाहे समर्थांचा मंत्र, आकाशी गाते स्वामी समर्थ, आकाशी गाते स्वामी समर्थ. अमृताचे घन अमृताचे घन कृपेस भेटले, अक्कलकोटी वाटेवर पाहुल निघाले, अक्कलकोटी वाटेवर पाहुल निघाले. धन्यवाद.
खूप छान. तुमच्या मंजूळ वाणीतून जे शब्द बाहेर फुटले ते खूपच मधुर होते. खूप छान म्हटलं. आणि आता तुम्ही उद्योग चालवता, स्वतःचं युट्यूब चॅनेल आहे, भजनी मंडळ आहे, तुमची आवडत्या भजनी मंडळातून जपता, तर हे सगळं करत असताना कुटुंबाची साथ कशी होती?
हो, कुटुंबाची अगदी चांगली साथ होती. म्हणजे कारण मला कसं होतं, मी घराचं माझा व्याप सांभाळूनच हे सगळ्या बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. कारण मला फक्त सगळ्यांना हेच सांगायचं की पहिलं प्राधान्य आपण घराला दिलं पाहिजे, कारण कुटुंब आपण व्यवस्थित तर सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. त्यामुळे मी सगळं म्हणजे माझी मुलंही हुशार होती. माझी मुलगी तन्वी तारळे, माझा मुलगा आदित्य तारळे. मुलगीचं आता माझ्या लग्न झालेलं आहे, ती पी डब्ल्यू सी कंपनीमध्ये आहे पुण्यामध्ये. माझा मुलगा एच डी एफ सी बँकेला जॉबला आहे. ते अगदी ते लहानपणापासून ते दोघं हुशार होते, त्यामुळे मला फारसं त्यांच्याकडे म्हणजे लक्ष खूप द्यावं लागलं. आणि ते स्वतःच म्हणजे ते सगळ्या गोष्टी हे करत होते आणि त्यांना माहिती होतं की मम्मीला आवड आहे, त्यामुळे त्यांनी मला कधीच कुठल्याच गोष्टी माझ्या मिस्टरांनी पण नाही, मुलांनी पण अडथळा घेतला नाही मला.
हम्म.
मी त्यामुळे माझ्या ह्या काही गोष्टी मी करू शकलो, कारण घरची साथ असल्याशिवाय काहीच करू शकत नाही आपण. म्हणजे तर मला ती खूप चांगली साथ लागली, कारण मला काही कुणी म्हणजे करू नको वगैरे म्हणून कधीच मला कुणी हे केलेलं नाही, सपोर्ट केला चांगला म्हणजे माझ्या मुलांनी हे, म्हणजे आमच्या सासूबाई तर होत्याच, म्हणजे सगळे माझ्या घरच्यांनी सपोर्ट केल्यामुळे मी इथं प्रगती पथावर इथे पोहोचले मी.
हम्म. पोहोचला.
म्हणजे त्याचे
म्हणजे कुटुंबाची खंबीर साथ असेल तर आपण काहीही करू शकतो.
बऱ्याच गोष्टी करू शकतो आपण, महत्वाचं तेच आहे आपल्याला. म्हणजे
तर मग आता तुम्ही हे करत असताना सामाजिक कार्य सुद्धा तुम्ही करता, तर त्याबद्दल काय सांगाल?
सामाजिक कार्यामध्ये म्हणजे आता आम्ही वृद्धाश्रममध्ये केलेले आहे कार्यक्रम, तिथे करून आम्ही आम्हाला फक्त त्या लोकांची खुशी बघायची होती. आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो होतो वृद्धाश्रममध्ये, तर त्यांच्या जे चेहऱ्यावर आम्ही आल्यानंतर जो आनंद होता, त्यांना आम्ही भजनातून सुद्धा खूप आनंद दिला. ते अगदी नाचले होते आम्ही भजन जेव्हा करत होतो, त्यांना आवडलं की त्यांना तो तेवढा आम्ही त्यांना बाकीचं त्यांना जेवण त्यांना दिले, कपडे दिले, बरेच इतर त्यांना काही त्यांच्या संस्थेला मदत पाहिजे असेल तर दिलेली आहे. अंधशाळेला जाऊन आम्ही मदत केलेली आहे. परत आम्ही सामाजिक ह्याच्यामध्ये वृक्षारोपण आम्ही शंभर झाडे म्हणजे आमच्या त्या सौ लता सोनकर मॅडम होत्या त्यांच्या माध्यमातून आम्ही जवाहरनगरमध्ये सगळीकडे जिथेही नाही तिथे आम्ही झा झाडं लावलेली आहेत, म्हणजे सासने कॉलनीमध्ये वगैरे भरपूर आमचा हा उपक्रम आम्ही केलेला आहे. तसे आम्ही अजून बरेच म्हणजे उपक्रम करण्याची इच्छा आहे अजून आम्हाला भरपूर. अजून आम्हाला आम्ही म्हणजे बघतो की अजून कुठल्या संस्थेला काही काही गोष्टींची गरज आहे तर तिथे जाऊन आम्ही करण्याचा आमचा आहे प्रयत्न. म्हणजे
म्हणजे सामाजिक कार्यांमधून तुम्ही इतरांना मदत करण्याचं काम करता.
हो हो करतो करतो. म्हणजे
तर आज या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
मी महिलांना एकच सांगेन की तुम्ही घरातला व्याप सांभाळून काहीतरी वेगळं केलं पाहिजे, कारण चूल आणि मूल इथंपर्यंत स्त्रीनं मर्यादित राहिलं नाही पाहिजे. कारण का तर आज आता सगळ्या, कारण आपल्याकडे जी कला आहे ती आपण लोकांना शेअर करून त्यांना आपण आनंद दिला पाहिजे. कारण माझं म्हणजे माझं तर स्वतःचं असं एक ध्येय आहे, जीवन गाणे गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे. कारण आपल्या ह्या जे जीवन आपलं चालू आहे त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर अडथळे येतात, पण ते आपण डोक्यात नाही घ्यायचे की कुणी काही म्हटलं कुणी काही, ते आपण विसरून आपलं हे जीवन गाणे पुढे जातच राहायचंय आणि काहीतरी वेगवेगळे उपक्रम करून आपला मात्र घरातला व्याप सांभाळून वगैरे आपण आवड आपली आणि स्वतःसाठी वेळ द्या. कारण काय आहे की आफ्टर एज नंतर आपण ह्या बऱ्याच गोष्टी करू शकत नाहीये. आपण जेवढं वगैरे त्यावेळेला आपल्याला ह्या आठवणी राहणार आहेत की आपण काहीतरी केलं म्हणून हे आपल्याला जपणूक आपण करून ठेवायची. आणि मला ह्या माध्यमातून इतकंच सांगायचंय की सर्व सर्वांनी आपलं सांभाळून काहीतरी वेगळं आपलं एक ठसा उमटवला पाहिजे. आणि आज जो तुमच्या ह्या स्पीड न्यूजनी जी ही आम्हाला व्यास इथे बोलण्याची इतकी मोठी संधी दिलेली आहे, खरंच माझ्यासाठी हा अविस्मरणीय क्षण आहे. जेव्हा ज्यांनी मला सन्मानित करणार म्हणून जेव्हा सरांनी मला सांगितलं तेव्हा तो माझ्यासाठी अविस्मरणीय क्षण होता. कारण खरोखर की इतकं म्हणजे कलेची कदर करून तुम्ही जे हे एवढं सन्मानित करता हे खरं खूपच मोठं काम आहे. म्हणजे तुमच्या स्पीड न्यूजचं, स्पीड न्यूज तुमच्यासाठी खूप शुभेच्छा आहेत तुमच्या स्पीड न्यूजला आमच्याकडून.
धन्यवाद मॅडम. म्हणजे तुमच्या कार्याची दखल घेऊनच तुमच्यापर्यंत तिथपर्यंत पोहोचले आणि तुम्हाला तो पुरस्कार मिळाला.
हो हो, पुरस्कार मिळाला.
आज या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा संपूर्ण प्रवास सांगितलास, तसंच प्राची स्टोअर बद्दल तुमचं भविष्यात असणारं स्वप्न सांगितलं, सामाजिक कार्याची आवड होती त्यामध्ये काय काय काम केलं हे सांगितलं. त्याचबरोबर तुम्ही अं, स्वतःसाठी सुद्धा भजनी मंडळ ही एक आवड तुमची जपता आणि मिळून साऱ्या जणी याबद्दल सुद्धा तुम्ही सांगितलं आणि पंचवीस वर्षाची मैत्री तुम्ही आजपर्यंत टिकवून ठेवली.
हो हो,
हा संपूर्ण प्रवास या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही सांगितलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद. तसंच पुढील भविष्यासाठी खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.